औंढा नागनाथ महसूल पथकाने म्हाळसगाव शिवारात अवैध वाळू वाहतुकीचे वाहन पकडले. दोघांवर औंढा नागनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. औंढा नागनाथ तालुक्यातील म्हाळसगाव शिवारात मधोमती नदीपात्रातून अवैध वाळू उपसा करून वाहतूक करणारे विनाक्रमांकाचे ट्रॅक्टर वाहन औंढा नागनाथ तहसील कार्यालयाच्या महसूल पथकाने दिनांक 11 डिसेंबर गुरुवार रोजी सकाळी 10 वाजेदरम्यान कारवाई करत पकडले. यानंतर ट्रॅक्टर हेड किंमत 4 लाख रुपये, ट्रॉली किंमत अंदाजे 80,000 रुपये व एक ब्रास वाळू किंमत 3,000 रुपये असा 4,83,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून ट्रॅक्टर वाहन औंढा नागनाथ पोलीस ठाणे आवारात आणून लावण्यात आले आहे. या प्रकरणी तलाठी दत्ता नायक यांच्या फिर्यादीवरून ट्रॅक्टर मालक व चालक, ज्याचे नाव गाव माहीत नाही, यांच्यावर औंढा नागनाथ पोलीस ठाण्यात दिनांक 11 डिसेंबर गुरुवार रोजी दुपारी 2 वाजेदरम्यान गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारवाई तहसीलदार हरीश गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाधिकारी आशा गीते, रंगनाथ मेहत्रे, तलाठी गजानन गुंजकर, लता बोडखे, मयुरी बंबाडे, विमल टेकम, विशाखा डोंगरे, दत्ता नायक, गजानन हजारे, केशव जगताप, संजय वाघिले, माधव भुसावळे, सचिन जोंधळे, नवनाथ गोडसे, भगवान कदम यांच्या पथकाने केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक GS Rahire यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेख खुद्दूस करत आहेत.